प्रति पंढरपूर अमळनेर येथील संत सखाराम महाराज यात्रोत्सवाला अक्षय तृतीयेपासून प्रारंभ होत आहे. 8 रोजी रथ मिरवणूक तर 12 रोजी पालखी मिरवणूक निघणार आहे. 30 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजता अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर बोरी नदीच्या वाळवंटात हभप प्रसाद महाराज यांच्या उपस्थितीत स्तंभारोपण व समाधी मंदिरांवरती ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी खासदार स्मिताताई वाघ, आमदार अनिल पाटील, माजी आमदार शिरीषदादा चौधरी, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा, उद्योगपती विनोद भैया पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. दिनांक 7 रोजी सकाळी हभप मोहन महाराज बेलापूरकर यांचे व दिंडीचे आगमन होईल. रथ मिरवणुकीपासून बोरी नदीच्या वाळवंटात मोठी यात्रा भरते. 8 रोजी वैशाख शुद्ध मोहिनी एकादशीला सायंकाळी 7:30 वाजता रथोत्सव साजरा होणार आहे. 11 रोजी संत सखाराम महाराज पुण्यतिथीनिमित्त वाडी चौकात मोफत सर्व रोग निदान शिबिर होईल. 12 रोजी सकाळी 6 वाजता वाडी चौकातून पालखी मिरवणूक निघेल. 13 रोजी हभप मोहन बेलापूरकर महाराज यांच्या काल्याच्या कीर्तनाने उत्सवाची सांगता होईल. मात्र तरीही बोरी नदी पात्रातील यात्रा सुमारे 15 दिवस सुरूच राहते. अमळनेर शहरातील मुख्य बाजारपेठेत पार्किंगची सुविधा नसल्याने ग्राहकांची वाहने रस्त्यावरती पार्क केली जात आहेत. परिणामी बाजारपेठेत वाहतुकीची कोंडी होत आहे. बेशिस्त पार्किंगसाठी लुल्ला मार्केट आघाडीवर आहे. सर्वसामान्य हातगाडी विक्रेत्यांवरती कारवाई करणारे नगर परिषदेचे अतिक्रमण पथक झोपा झोडतंय का, असा सवाल नागरिक विचारू लागले आहेत. उच्च न्यायालयाचे आदेश असूनही पाटचारीचे अतिक्रमण काढून सात्री गावाला पर्यायी रस्त्याचे काम सुरू होत नाही म्हणून 5 मे रोजी निम्न तापी प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये जलसमाधी घेण्याचा इशारा सात्री ग्रामस्थांनी निवेदनाद्वारे दिला आहे. सात्रीवासियांच्या जीवघेण्या समस्येवरती प्रशासन अक्षम्य दुर्लक्ष करीत असल्याने अखेर 5 मे रोजी निम्न तापी प्रकल्पाच्या बॅकवॉटरमध्ये जलसमाधी घेऊ असा इशारा महेंद्र बोरसे यांच्यासह ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, कार्यकारी संचालक, तापी महामंडळ अधीक्षक अभियंता, उपविभागीय अधिकारी, कार्यकारी अभियंता, तहसीलदार यांना देण्यात आल्या आहेत. निवेदनावरती महेंद्र बोरसे, माजी सरपंच सुनीता पाटील यांच्यासह सुमारे 150 नागरिकांच्या सह्या आहेत. अमळनेर शहरातील Jain Jagruti centre central board charitable ट्रस्टच्या सहाय्याने तळपत्या उन्हात नागरिकांना गारवा देण्यासाठी ताक वाटपाचा उपक्रम हाती घेतला असून बस स्थानकापासून या उपक्रमाचा शुभारंभ करण्यात आला. पहिल्याच दिवशी बस स्थानकावर जवळपास 1400 ते 1500 प्रवाशांना थंडगार मसाला ताकचे निशुल्क वाटप करण्यात आले. सुमारे 1 लक्ष रुपयांचे ताक वाटप केले जाणार असल्याचे अध्यक्ष डॉक्टर संजय शहा यांनी या निमित्ताने बोलताना सांगितले.
आखाजीनिमित्त शिरूड अभ्यासिका परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. अभ्यासिकेच्या परिसरात अनिल वामन दुसाने व रामकृष्ण बी पाटील यांच्या दातृत्वाने झाडे लावण्यात आली. DA Dhangar व स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणारे सर्व विद्यार्थी यावेळी उपस्थित होते. देवगिरी प्रांत केशव प्रतिष्ठान व समाज कल्याण विभागाचे जिल्हा प्रशासनाच्या संयुक्त विद्यमाने अमळनेर तालुक्यातील 53 दिव्यांग बांधवांची तपासणी करण्यात येऊन 33 जणांना खासदार स्मिता वाघ यांच्या हस्ते कृत्रिम पाय व हात वाटप करण्यात आले. कार्यक्रमास खासदार स्मिता वाघ, ज्येष्ठ स्वयंसेवक नरेंद्र निकुंभ, प्राध्यापक DD Patil, Swarnadeep Rajput, Rakesh Patil उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संघाचे अध्यक्ष चेतन राजपूत यांनी केले. धुळे जिल्ह्यातील फागणे येथील आपल्या शालकाची विम्याची रक्कम हडप करण्यासाठी पारोळा तालुक्यातील शेवगे येथील मेहुण्याने अमळनेर तालुक्यातील खवशी येथील एकाच्या मदतीने शालकाचा खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयाने 3 मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. धुळे जिल्ह्यातील फागणे येथील समाधान शिवाजी पाटील याचा अपघाती मृत्यू झाल्याप्रकरणी 19 एप्रिल रोजी पारोळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. यात मैताचा शालक संदीप भालचंद्र पाटील राहणार शेवगे तालुका पारोळा तसेच अमळनेर तालुक्यातील खवशी येथील चंद्रदीप आधार पाटील यांनी कट रचून समाधान पाटील याचा खून केल्याचे उघडकीस आले आहे. गोरेगाव मुंबई येथील महिलेची पर्स आणि दागिने अमळनेर पोलिसांनी शोधून दिल्याने महिलेने पोलिसांचे आभार मानले. मीना प्रमोद सोनवणे असे महिलेचे नाव आहे. सदर महिला आपल्या मुली व नातेवाईकांसह खानदेश एक्सप्रेसने अमळनेर येथे आल्यानंतर रिक्षात पर्स विसरली होती. पोलिसांनी रिक्षाचालक प्रभाकर सुखदेव साळी यांना शोधून पर्स आणि दागिने परत केले. अमळनेर तालुक्यातील कामतवाडी येथून जळगावला गांजा विक्रीसाठी नेणाऱ्या धरणगाव तालुक्यातील दोघांना पोलिसांनी अटक करून त्यांच्याजवळील 90,246 रुपये किमतीचा 4 किलो 546 ग्राम गांजा आणि 45,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 1,35,246 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. धरणगाव तालुक्यातील वागळूद येथील राकेश गुलाब पाटील आणि करण गजानन भिल यांच्याकडील गांजा व मोटरसायकल दोन्ही जप्त करून दोघांविरुद्ध NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली आहे. अमळनेर रेल्वे स्टेशनच्या गेटच्या आडोशाला गांजा ओढणाऱ्या इसमाला अटक करून कारवाई करण्यात आली आहे. पोलीस उपनिरीक्षक राजू जाधव, प्रशांत पाटील, मिलिंद सोनार, निलेश मोरे, विनोद संदानशिव यांनी शुभम आनंदा पाटील याला अटक केली असून त्याच्याविरुद्ध NDPS कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंखे करीत आहेत.